नमस्कार मी पूर्वी संतोष सवार जिप्पशाळा घोटणे पुनर्वसन हाती तालुका संगमेश्वर जिल्हा रत्नागिरी आमची टीम डॉक्टर जयंत आर्डीकर टीम सर्वप्रथम आपल्या देशाचे आदरणीय पंतप्रधान मोदीजी यांनी हा उपक्रम आमच्यापर्यंत आम्हाला सहभागीची के सुरू केली त्याबद्दल धन्यवाद आपल्याकडे शुद्ध ताजी हवा शुद्ध पाणी सुपी मृदा मिळणे कठीणच झाले आहे प्रदूषणाच्या वाढीमुळे सर्वत्र शारीरिक व्याधी दिसून येतात सर्वाला आपणच कारणीभूत आहोत वाढती लोकसंख्या आणि सुख यामुळे विनाश जवळ आला आहे असे वाटते नमस्कार मी विघ्नेश शिवाजी पवार शहरी जीवनापेक्षा ग्रामीण जीवन अजून बरे आहे प्लॅस्टिकचा अतिवापर भांडांचा धूर आणि कचरा व्यवस्थापनाचा अभाव यामुळे प्रदूषण वाढत आहे जाळून टाकलेल्या कचऱ्यातील प्लॅस्टिक जळताना निघणारा धूर आणि वाहनांचा धूर यामुळे हवेतील कार्बन मोनॉक्साईड मौनौस, सारखा का वायू वाढत आहे सूर्यापासून सुरी, येणाऱ्या अतिनील किरणांना रोखण्यास ओझोनचा थर आहे तो या वायूमुळे विरळ होत चालला आहे त्यामुळे त्या प्लॅस्टिक कचरा व्यवस्थापन पुन्हा वापर पुनर्वापर नमस्कार मी आमचा प्रोजेक्ट आहे कचऱ्याची आमचे कोटने गाव अतिशय दुर्गम होते दोन हजार तेरा साली त्याचे प्रकल्पातून पुनरुसन झाले ते हातीम होते आमचे पुनरुसन झाले आणि आता बारा वर्षे झाले आमच्या वसाहतीत कचरा व्यवस्थापन सुरू नसल्यामुळे सर्व उघड्यावर कचरा टाकतात त्यामुळे दुर्गंधी माशांचा प्रादुर्भाव रोग प्रसार होणारच प्लॅस्टिक पस, पसरल्यामुळे मातीचा कस कमी होऊन शेती व झाडे नीट होत नाहीत नमस्कार मी नित्य धुंदुबा पवार आम्ही कचऱ्याची विल्हेवाट या प्रोजेक्ट मधून कचरा एका टाकीत जमा करू यात पाण्याच्या एक त्यात पाण्याच्या एका टाकीतून ओव्हरफ्लो होणारे पाणी सोडून आता कचरा कुठून खालच्या टाकीत जमा करून प्लॅस्टिक प्लॅस्टिक हे डम्पिंग ग्राउंड मध्ये सूर्यप्रकाशात एकत्र करून सूर्यप्रकाशामुळे त्याचे विघटन होणे सोपे जाईल महिना दोन महिन्यांनी कचरा पुनर्वापर केंद्रात जमा करू नमस्कार मी सुरेश नांदेकवार आमच्या कचऱ्याचे प्रोजेक्ट मुळे तयार होणार खत आमच्या वसा शेतीसाठी उपयोगी येईल आणि कचऱ्याची समस्या कामची दूर येईल हा प्रोजेक्ट आम्ही मुलांनी स्वतः बनवला आहे धन्यवाद एकच भारत विकसित भारत